अ, शेतकऱ्याचं कर्ज बिलकुलही माफ होत नाही व अ, अदानीसारखे, अंबानीसारखे या लोकांचं, अ, कोट्यधीश लोकांचं कर्ज माफ होतं. कारण की सामान्य जनता ही गरीब असल्यामुळे त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही. एकदा निवडून आले की पाच पाच वर्ष कोणी गावात फटकत नाही व एकदा ते त्यांचे कामं बघतात आणि फोन केला तर का का कॉलही घेत नाही व शेतकऱ्याची कोणी ऐकायला तयार नाही. सामान्य जनता आज उपासमारीची वेळ आलेली आहे इतक्या महागाईमुळे. मालाला बिलकुलही भाव नाही, कारण की सांगतात दहा हजार आणि अ, कापसाला भाव देतात सा- सहा हजार सात हजार आणि व्यापाऱ्याचा ज्यावेळेस अ, शेतकऱ्याचा कापूस जातो त्यावेळेस अ, विकतात व्यापाऱ्याला आठ हजार आणि श- शेतकरी जातो तोट्यात. एक अ, दोन हजार चौदाच्या अगोदर एक खताची गोणी होती बा अकराशे बाराशे, आता ती गोणी झाली अ, एकोणीसशे दोन हजार, म्हणजे खूप फरक झाला. आणि पण मालामध्ये अ, प्रमाण इथे एवढंच आहे, पण अ, तो अ, बिलकुलही अ, शेतकऱ्याचा तोटा आहे, कारण की अ, शेतकऱ्याच्या मालाला बिलकुलही भाव नाही. आणि आज अ, आत्महत्येचे प्रमाणही खूप वाढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र हा एक नंबरवर आहे, कारण की इथं शेतकऱ्याच्या दोन तीन वर्षामुळे दुष्काळ असल्यामुळे इथं खूप अ, परेशानी चालू आहे आणि कर्जमाफीसुद्धा नाही. याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मुलांचे लग्न व शिक्षणाचा खर्च खूप अ, याच्यामुळे असल्यामुळे आज अ, खूप परेशानी आहे. याच्यासाठी आज अ, सरकार काहीतरी बदलायला बदल व्हावा ही आमची विनंती आहे, कारण की सत्तेत कोणी येऊ पण शेतकऱ्याची कर्जमाफी व ही अ, जी ज्या गावाला पाणी टंचाई, कोणताही गाव असो तिथे पाणी टंचाई मुबलक, अ, पाणी मुबलक भेटलं पाहिजे, कारण की आज पाणी पिण्याचा खूप सर्वांना शिक्षण असून बी आज बेरोजगार भरपूर अ, युवक आहे. त्याच्यासाठी सरकारने काहीतरी योजना राबवाव्यात. या दहा दहा वर्षामध्ये मोदी सरकारने भरपूर असे गव्हर्मेंटचं प्रायव्हेटेशन केलेलं आहे की ते आज अ, सर्व युवक आज अ, अ, खूप बेरोजगार झाले आहे. त्याच्यामुळे आज अ, युवकांना व अ, इथल्या जे काही सामान्य नागरिक आहे त्यांना शहरामध्ये किंवा बाहेर अ, पलायन करण्याची वेळ आलेली आहे व महागाई खूप झालेली आहे या दहा वर्षामध्ये व काँग्रेसच्या दोन हजार चौदाच्या अगोदर अ, महागाईमध्ये खूप बदल झालेला आहे. या दो पेट्रोलला आता चौसष्ट पासष्ट रुपये होतं दोन हजार चौदामध्ये, आता सध्याच्या घडीला एकशे दहा एकशे अकरा रुपये सध्या पेट्रोल चालू आहे.
सत्तेमध्ये त्यांनी जे विकास योजना आणल्या त्याच्यावर आपण समाधानी आहात का?
नाही, बिलकुल नाही, कारण की इथं अ, युवकाला शिक्षण भरपूर झालेलं आहे, पण शिक्षण भरपूर झाल्यामुळे सर्व युवक आज बेरोजगार आहे व अ, शिक्षण असून बी त्यांना कुठेही.